All India केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र केमिस्ट अँड ड्रगिस्टचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त श्रीगोंदा शहरातल्या रत्नकमल मंगल कार्यालय येथे तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराप्रसंगी विविध सामाजिक, राजकीय स्तरातील नागरिकांनी रक्तदान शिबिरात भाग घेत रक्तदान केलंय. All India केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त संपूर्ण भारतभरात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं असल्याचं आयोजकांनी सांगितलंय.
आज या ठिकाणी अ, रत्नकमल मंगल कार्यालय श्रीगोंदा या ठिकाणी श्रीगोंदा तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे अ, भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की आमचे केमिस्ट हृदय सम्राट, अ, ऑल इंडिया अ, केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष माननीय जगन्नाथजी आप्पा शिंदे यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आम्ही साजरा करतोय. त्यानिमित्तानं पूर्ण भारतामध्ये एकाच वेळी पंच्याहत्तर हजार ब्लड बॅग कलेक्शनचं एक रेकॉर्ड, जागतिक अ, रेकॉर्ड करण्याचं आमचं एक ध्येय आहे आणि त्यानिमित्त आम्ही श्रीगोंदा तालुक्यातील सर्व विविध सामाजिक, राजकीय स्तरातील लोकांना, संघटनांना आवाहन केलं होतं आणि त्या ठिकाणी सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. या ठिकाणी सर्व केमिस्ट बांधव ब- बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरासाठी आत्ता येत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात रक्तदान चालू आहे आणि संध्याकाळपर्यंत एक शं अ, एकशे पन्नास बॅगा पूर्ण करायचं आमचं एक टार्गेट आहे. त्यानिमित्तानं सर्व आलेल्या अ, केमिस्ट बंधूंचा आणि सर्वांनी जो प्रतिसाद दिला त्यांचं मी श्रीगोंदा तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.